खुशखबर, राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर आता लगेचच मे महिन्याचा 11वा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. 11व्या हप्त्याचे आता नवीन वेळापत्रक देखील जाहीर झाले असून आता मे महिन्याच्या हप्त्याकरिता राज्य सरकारने निधी देखील मंजूर केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर आता मे महिन्याचा हप्ता आता वाढून 21 रुपयांचा देखील करण्यामध्ये आला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा देत राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. त्यानुसार आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 21 रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. कारण की आता राज्य सरकारने देखील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानुसार आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यामध्ये आता वाढ करण्यामध्ये आली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता 21 रुपयांचा जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींना दोन कागदपत्रे देखील जमा करावी लागणार आहेत. आता दोन कागदपत्र बहिणींकडून आता मागवले जाणार आहेत. ज्या बहिणी हे दोन कागदपत्र लगेच जमा करतील त्या बहिणींच्या बँक खात्यावरती 48 तासाच्या आत मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता 21 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता राज्य सरकारने देखील महत्त्वाची सूचना जाहीर केली असून आता 48 तासाच्या आत कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता 21 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र त्याकरिता आता दोन महत्त्वाचे कागदपत्रे लागणार आहेत. हे दोन महत्त्वाचे कागदपत्रे जमा करताच लगे तुमच्या देखील बँक खात्यावरती आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर आता राज्य सरकारने 16 जिल्हे व 5 बँकेची आता यादी देखील जाहीर केली असून आता यामध्ये तुमचा देखील जिल्हा असू शकतो. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता मे महिन्याच्या हप्त्याची सगळी तयारी झाली असून 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता 21 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आता राज्य सरकारने 16 जिल्हे आणि 5 बँकांची यादी आता सरकारने जाहीर केली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता 21 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता पैसे वाटपाची देखील तयारी या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारने चेकवरती देखील सही केली असून मे महिन्याचा हप्ता देखील आता वाटप सुरू झालेला आहे. मात्र मे महिन्याच्या हप्त्यासाठी तुम्हाला आता दोन कागदपत्रे तात्काळ जमा करावी लागणार आहेत. म्हणजेच की आता तुम्हाला मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 21 रुपये मिळवण्यासाठी आता तुम्हाला तात्काळ दोन महत्त्वाचे कागदपत्रे आता जमा करावी लागणार आहेत. जर तुम्ही हे दोन महत्त्वाचे कागदपत्रे जमा केले की लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता 21 रुपये जमा होतील. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कारण की आता राज्य सरकारने देखील अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी घेतला आहे. तर मग आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे मिळवण्यासाठी आता कोणते दोन महत्त्वाचे कागदपत्रे लागणार आहेत, त्याचबरोबर आता कोणत्या 16 जिल्ह्यामध्ये व 5 बँकेमध्ये मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे जमा होत आहेत, तसेच आता सर्व काही अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्या देखील बँक खात्यावरती आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे जमा होतील. तर आता सर्व अपडेट पाहणार आहोत, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता अपडेट अशा प्रकारे आलेले आहे की आता राज्य सरकारने देखील लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता एप्रिल महिन्याचा हप्ता जमा झाला असून आता लगेचच मे महिन्याचा देखील 11वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता 11व्या हप्त्याचे नवीन वेळापत्रक देखील जाहीर झाले असून त्याचबरोबर आता 11व्या हप्त्यासाठी निधी देखील आता राज्य सरकारने मंजूर केला असून आता मे महिन्याच्या हप्त्यामध्ये आता वाढ करण्यामध्ये आली आहे. त्यानुसार आता 2100 रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र लगेचच 2100 रुपयांचा लाभ घेण्यासाठी म्हणजेच की मे महिन्याच्या 11व्या हप्त्याच्या 2100 रुपयांच्या लाभासाठी आता तुम्हाला तात्काळ दोन महत्त्वाचे कागदपत्रे जमा करावे लागणार आहेत. हे दोन महत्त्वाचे कागदपत्रे जमा केले की लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 2100 रुपये जमा होतील. आता हे दोन महत्त्वाचे कागदपत्रे कोणते आहेत सर्व काही सांगणार आहे, फक्त आता लक्षपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता या ठिकाणी जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता 2100 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर आता हे 16 जिल्हे कोणते आहेत ते देखील सांगत आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजेच की पुणे. आता पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा झाले असून आता लगेचच मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 2100 रुपये आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र यासाठी तुम्हाला आता दोन छोटेसे महत्त्वाचे कामे देखील करावे लागणार आहेत, ते देखील मी सांगणार आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे तो म्हणजेच की आता जालना. जालना जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लगेचच मे महिन्याच्या देखील 11व्या हप्त्याचे आता 2100 रुपये जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता बीड. बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची देखील आता मोठी घोषणा या ठिकाणी झाली असून आता लगेचच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 2100 रुपयांची आता रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता 2100 रुपये वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे तो म्हणजेच की आता धाराशिव.
धाराशिव असेल, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. संभाजीनगर या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता जमा झाला असून आता त्या पाठोपाठ लगेचच मे महिन्याच्या देखील 11व्या हप्त्याची रक्कम आता धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर त्यानंतरचे पात्र जिल्हे म्हणजे या ठिकाणी आता भंडारा देखील असेल, भंडारा देखील जिल्ह्याचा समावेश आहे. त्याचबरोबर अकोला देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार असून आता लगेचच अकोला आणि भंडारा देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 2100 रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे तो आहे पालघर आणि ठाणे या दोन देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी पालघर आणि ठाणे देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 2100 रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. त्यापूर्वी आता म्हणजेच की एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्यानंतर लगेचच मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी आता कोणते दोन कागदपत्रे लागणार आहेत, त्याचबरोबर कोणते दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत ते सांगत आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता दोन महत्त्वाचे कोणते कागदपत्रे लागणार आहेत ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका. पहिलं जे महत्त्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजेच की तुमचा उत्पन्नाचा दाखला असेल. आता ह्या दाखला जो आहे तो तुम्हाला लागणार आहे, कारण की आता 1 एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू झालेले आहे. त्यामुळे आता तुम्हाला नवीन उत्पन्नाचा दाखला तुम्हाला आता काढून घ्यावा लागणार आहे, कारण की आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू असून तुम्हाला आता नवीन उत्पन्नाचा दाखला देखील आता लागणार आहे. हा दाखला असेल तरच तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि दुसरं जे महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते देखील तुम्हाला आता लागणार आहे, कारण की आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत पडताळणी जी आहे ते सुरू असल्यामुळे आता तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला लागणार आहे. जर तुमच्या आधार कार्डमध्ये काही मिस्टेक असेल तर ती तात्काळ आता तुम्हाला दुरुस्त करून घ्यायची आहे. जर तुमच्या आधार कार्डमध्ये जर काही त्रुटी असेल किंवा काही मिस्टेक असेल तर तात्काळ दुरुस्त करून घ्या. जर काही त्रुटी अगर म्हणजेच की काही जर तुमच्या आधार कार्डमध्ये त्रुटी किंवा मिस्टेक असेल तर तुम्ही अपात्र होऊ शकता. तुम्हाला जर आता लाडकी बहीण योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुमचे जे आधार कार्ड आहे त्यामध्ये जर काही मिस्टेक असेल तर ती तात्काळ तुम्हाला आता दुरुस्त करून घ्यायची आहे. हे दोन महत्त्वाचे कागदपत्रे आता तुम्हाला लागणार आहेत. त्याचबरोबर आता तुम्हाला दोन महत्त्वाचे कोणती कामे केल्यानंतर लगेचच मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 2100 रुपये मिळणार आहेत ते देखील सांगत आहे. आता पहिलं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता eKYC करून घ्यावी लागणार आहे. जर eKYC नसेल केले तर तात्काळ eKYC करून घ्या. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचा आधार कार्ड जे आहे ते तुम्हाला मोबाईल नंबरशी लिंक करून घ्यायचं आहे. हे दोन महत्त्वाचे कामे केले की लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची आता रक्कम जमा होईल. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.